H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका एच टी न्यूज इंडिया में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
शासनाच्या मिळत असलेल्या योजनांची नागरिकांनी केली होळी. आमगाव नगर परिषद संघर्ष समितीच्या वतीनं आमगाव नगर परिषद संघर्ष समितीच्या वतीने न्यायप्रविष्ट प्रकरण निकाली काढण्यासाठी एकमताने निर्धार. नागरिकांना मागील दहा वर्षांपासून राज्य शासनाच्या एकही योजनेचा लाभ मिळाला नाही, तर राज्य शासनाच्या वतीनं न्यायप्रविष्ट प्रकरणे निकाली काढले नाही. यामुळे नागरिकांनी आक्रोश व्यक्त करत सरळ शासनाच्या मिळत नसलेल्या योजनांची होळीच नागरिकांनी केली. राज्य सरकारनं नगरपंचायत ते नगर परिषदेचा वाद मिटवता आला नाही. सर्वोच्च न्यायालयात याबाबत पिटिशन अपील करून निर्णय घेता आले नाही. त्यामुळे नागरिकांना मागील दहा वर्षांपासून विकास योजनेपासून वंचित व्हावं लागत आहे. शासनाचे दहा वर्ष लोटूनही शासनाच्या योजनांचे एकही लाभार्थी नाही, अशी परिस्थिती आठ गावात निर्माण झाली आहे. आता हा विषय नागरिकांनी पेटवून घेतला आहे. निर्णय नाही तर मतदान नाही अशी भूमिकाच नागरिकांनी घेतली. नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया घेऊन नगर परिषद संघर्ष समितीच्या माध्यमाने निर्धार करून सरळ देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. या दिनांक चोवीस मार्चला होळी सण निमित्त बणगाव येथे द्वारिका यशवंतनगर तर माल्ही येथील श्रीरामटोली येथे नागरिकांनी योजना नाही तर मतदान नाही असे घोषवाक्य देत मतदानाचा बहिष्काराची भूमिका घेतली आहे. आमगाववरून आमचे प्रतिनिधी अजय दनोरे.
माझे नाव संतोष पुंडकर, अध्यक्ष भवभूती रिसर्च अकॅडमी आमगाव. मागील दहा वर्षापासून आमगाव नगर परिषदचे मामला जो आहे तो न्यायालयात आहे आणि याच्यात आठ गाव मोडतात. आता दहा वर्षापासून सगळे योजना आमच्या बंद झाल्या झालेल्या आहेत. महाराष्ट्र शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्याकरिता आम्ही सगळे मिळून या शासनाचा निषेध म्हणून होळीचे दहन करत आहोत.
माझं नाव सुनंदा तेजराम उके. मागील दहा वर्षापासून नगर परिषदेचा निर्णय लागलेला नाही आहे. त्या कारणामुळे आमगाव नगरमध्ये ज्या शासकीय योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळत नाही आहे, त्याच्यामुळे आज आम्ही त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकीत आहोत.
मी आर डी वरिया, नगर परिषद आमगाव अंतर्गत बोलत आहे. मागील दहा वर्षापासून नगर परिषद निर्माण झाली आहे, तरी पण आतापर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नाही. जेव्हापर्यंत ना लाभ मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।